नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. आपण गेले दहा पंधरा दिवस सेनियार नावाचं चक्रीवादळ येणार हे जे वेगवेगळ्या मॉडेलचे अंदाज होते ते प्रेझेंट केले आणि प्रत्यक्षात मात्र त्याची प्रक्रिया आत्ता सुरू झालेली आहे, कारण संभाव्य वादळाच्या संदर्भातले अंदाज आता संपले आहेत आणि प्रत्यक्ष वादळाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला एक कमीदाब निर्माण झाला आहे आणि तोच आता पुढे डिप्रेशन आणि चक्रीवादळात रूपांतरित होईल असा अंदाज आहे. सध्या लानिना कंडिशनकडे आपण सरकतो आहोत. साधारण मायनर स्वरूपाचा किंवा सर्वसाधारण अशा प्रकारचा लानिना पुढील दोन तीन महिने सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर वादळांना अनुकूल अशा प्रकारचं वातावरण समुद्रीय तापमानामध्ये निर्माण होणार आहे आणि एकूणच त्यामुळे वादळं या काळात निर्माण होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आपण नुकतीच जवळपास नोव्हेंबरमध्ये कडाक्याच्या थंडीची लाट बघितली. पुन्हा एकोणतीस तारखेपासून नव्याने महाराष्ट्रामध्ये कडाक्याच्या थंडीच्या लाटेचे संकेत दिले जात आहेत. त्यामुळे एकूणच असं स्पष्ट होत आहे की दीर्घावधीच्या अंदाजामध्ये आणखी पुढे आठ दिवसाचा कालावधी हा वादळाचा असणार आहे आणि बहुतांश मॉडेल हे बंगालच्या उपसागरातील वादळ हे पूर्व भारताकडे निघून जाईल आणि पर्यायाने त्याचा भारताच्या भूभागावर केवळ पूर्व भारतातील राज्यांवर परिणाम होईल, इतरत्र होणार नाही अशा प्रकारचा अंदाज दिला जातोय. तर काही मॉडेल हे ओरिसा मार्गे छत्तीसगड आणि झारखंडपर्यंत पोहोचेल अशा प्रकारचा अंदाज देत आहेत. आणि जर असंच झालं तर मात्र विदर्भातील गोंदिया, भंडारा, चंद्रपूर पूर्व आणि गडचिरोलीच्या काही भागात पावसाचं वातावरण साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. शिवाय सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती सुरू झालेली आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण देखील तयार होईल असा आपण अंदाज दिला होता. त्यानुसार काल एक दोन ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध आहे. आता ही जे काही पांढरे ढग सध्या महाराष्ट्रामध्ये तयार होत आहेत हे ज्या ठिकाणी त्यांना स्थानिक वातावरण अनुकूल होईल त्याच ठिकाणी बरसणार आहेत, बाकी ठिकाणी केवळ ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे या पावसाचा निश्चित अशा प्रकारचा अंदाज कुणालाही सांगता येत नाही. त्यामुळे भाग बदलत पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज सांगून अभ्यासक मोकळे होणार आहेत. त्यामुळे आणि तशी पण फार पावसाची परिस्थिती नसल्यामुळे ही अनिश्चितता कायम राहणार आहे.
शिवाय वादळाच्या काळातही फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असा कोणत्याही मॉडेलचा सध्या तरी अंदाज नाही. मात्र जसंही वादळाची परिस्थिती निर्माण होईल तसं यदाकदाचित वादळाची जी काही द्रोणीय स्थिती असते तिचा घेर मोठा असतो आणि पर्यायाने यदाकदाचित महाराष्ट्रावर त्यामुळे ढगाळ परिस्थितीबरोबरच पावसाळी वातावरण देखील निर्माण होऊ शकतं, ही संभाव्य शक्यता आहे. आणि मग ही होईल किंवा नाही होईल याविषयी अजून अनिश्चितता आहे, कारण कुठल्याही मॉडेल महाराष्ट्रात सध्या पाऊस होईल असा वादळाचा कुठलाही अंदाज दिला जात नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सध्या तरी निश्चिंत राहण्याची गरज आहे. एकोणतीस तारखेपासून जी नव्याने थंडी सुरू होणार आहे ती थंडी मात्र आपल्याला एन्जॉय करता येईल, कारण दहा अंशापेक्षा जेव्हा थंडी कमी होते तेव्हा ती जनावरांसाठी, माणसांसाठी आणि पिकांसाठी देखील घातक असते. आणि अशा प्रकारची थंडी यावर्षी पुन्हा पुन्हा तयार होणार आहे आणि याचं मुख्य कारण लानिना कंडिशन हे आहे, त्यानंतर दक्षिणायन हे आहे. त्यामुळे थंडीस अनुकूल असे घटक मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात थंडीचं मोठं रेकॉर्ड तयार होताना दिसतंय. आणि आपण थंडी सुरू होण्यापूर्वीच यावर्षी थंडी रेकॉर्ड नव्याने बनवेल अशा प्रकारचा देखील अंदाज दिलेला आहे. शिवाय आपण हेही बघितलं की मध्य भारतामध्ये, खास करून मध्य प्रदेशमध्ये दीर्घकाळ थंडीची लाट राहिलेली आहे आणि मध्य प्रदेश हा तसा आपल्या महाराष्ट्राला लागून असल्यामुळे महाराष्ट्राच्याही काही तालुक्यांमध्ये त्यामुळे थंडीचं प्रमाण हे अधिक राहिलेलं आहे. शिवाय एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला डिसेंबरमध्ये देखील आता उत्तर भारतामध्ये येणाऱ्या डब्ल्यू डींचा प्रभाव जाणवणार आहे आणि डिसेंबर जानेवारीमध्ये जर यदाकदाचित ईशान्य मान्सूनचा प्रभाव थोडा कायम राहिला आणि प्रभावी अशा प्रकारची डब्ल्यू डी आली आणि यामध्ये ट्रप तयार झाली तर मग तुरळक गारपिटीची शक्यता निर्माण होते. परंतु याची सध्या कुठलंही मॉडेल शक्यता व्यक्त करत नाही, तरी देखील आपण या सर्व बाबींवर लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे सारांश स्वरूपात जर आपल्याला अंदाज सांगायचा झाला तर सध्या वादळाचा प्रभाव डायरेक्ट महाराष्ट्रावर नाही, मा मध्य भारतावर किंवा भारतावरच्या केवळ पूर्व पूर्वेकडील राज्यांवर आहे. त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. परंतु जी सिस्टम तयार होणार आहे ती तयार होऊन संपेपर्यंत या अंदाजावर लक्ष ठेवणं आवश्यक राहील, कारण वादळं हे कोणत्याही दिशेला फिरू शकतात हे त्यांचं वैशिष्ट्य असतं. त्यामुळे यावर्षी थंडी अजूनही आपल्याला कडाक्याची जाणवणार आहे. नोव्हेंबरमध्ये कधी नव्हे ती थंडी आपण यावर्षी अनुभवली. अजून डिसेंबर आणि जानेवारी हे मुख्य थंडीचे महिने आहेत. या महिन्यांमध्ये देखील आपल्याला सरासरीपेक्षा अधिक थंडी जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही बाब सर्वांनी लक्षात घेऊन तशा प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. साधारणपणे वयो वृद्ध, लहान मुलं आणि जे काही हार्ट पेशंट वगैरे असतील यांनी थंडीच्या काळात स्वतःची उबदार कपडे घालून संरक्षण करणं आवश्यक आहे. शिवाय आपली औषधं ही वेळेत घेणं देखील आवश्यक आहे. एकूणच ज्याला शक्य आहे त्यांनी थोडा व्यायाम या कालावधीमध्ये करणं देखील आवश्यक आहे. योगा आणि चालणं या दोन गोष्टीला देखील प्राधान्य दिलं पाहिजे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.